महाले आता एकच घुमणारा बाज. अरे श्वेताताई महाले आता एकच घुमणारा बाज. श्वेताताई महाले आता एकच घुमणारा बाज.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुका क्रीडा संकुल येथे आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत की चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय कर्तव्यदक्ष विकास रागणी सौ श्वेताताई महाले पाटील यांचा जन्मदिन आहे आणि अभिष्ट चिंतन सोहळा सर्व चिखली मतदारसंघाच्या मायमावल्या असतील, शेतकरी वर्ग असतील, युवक वर्ग असतील, त्याच्यानंतर सुशिक्षित बेरोजगार वर्ग असतील, व्यावसायिक असतील, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातले मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहेत. हे सर्वक्षण क्षेत्र चिखली तालुका क्रीडा संकुल येथे आपण टिपतोय आणि आता बघतोय की चिखली मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं विकास या ठिकाणी केलेला आहे, जनता काय बोलते, त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण हे सर्वक्षण चित्र RB मराठीमध्ये सादर करतोय. तर युवक मंडळी आहेत, आपण कुठून आलात?
मी टवर चांद येऊन आलेलो आहे.
अच्छा, बरं, काय वाटतं आज अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी होतोय ताईंचा, कसं वाटतंय?
आनंदाची गोष्ट आहे, कारण एवढा विकास आणि एवढं धर्माचं कार्य म्हणा, पुन्हा सर्वसामान्याकरता धावून जाणाऱ्या व्यक्तिमत्व, सर्व स्तरावरच्या गोष्टीवर लक्ष ठेवून सर्वांचे कामं करणे, सगळं विकासच विकास आहे सर्व तिकडं.
बरं, काय वाटतंय आणखीन काय विकास करा वाटतोय या मतदारसंघामध्ये?
आता विकास तर भरपूर केलेला आहे त्यांनी. हो. तर थोडंफार शेतकऱ्यांकडं आणि जे नवीन पिढी आहे त्यांच्याकरता काहीतरी उद्योग आपल्या चिखली तालुक्यात येतील.
हे आहे युवक मंडळी. मित्रांनो, आपण बघतोय हे सर्वक्षण चित्र या ठिकाणी RB मराठी संवाद मध्ये. आज कुठं आलात आपण?
मी घाटनांद्रावरून आले. मी ICRP आहे.
अच्छा, बरं, काय वाटतं आजचा हा जो सोहळा?
खूप छान वाटतं. आजचा सोहळा खूप चांगल्या प्रकारे ताईंनी मॅनेज केला. आमच्या भेटीसाठी ताई आतुर झालेल्या होत्या. या निमित्ताने ताई आम्हाला भेटल्या, आमची प्रत्यक्षात भेट घेतली.
बरं, काय अपेक्षा आहे ताईकडून आपल्याला पुढे?
ताईकडून आम्हाला उमेद संघटनेमध्ये आमचं पद कायम करायचं, आम्हाला उमेद अभियान कायम करायचं. ताईने आम्हाला शब्द दिलेला आहे आणि आम्हाला वाटतं ताईने आमचे हा शब्द नक्कीच पाळतील, एवढी आम्हाला अपेक्षा आहे ताईकडून.
अच्छा, बरं, ताईंचा विकास कसा आहे?
ताईचा विकास कन्या आहे ताई. ताईच्या विकासाबद्दल सांगायची शंकाच नाहीये. ताईचा विकास खूप चांगला आहे. आमच्या गावामध्ये पण भरपूर प्रकार, आमचा पूर्ण तालुका ताई विकासमय केलेला आहे.
बरं ताई, आपल्याला काय वाटतंय, कसा वाटतोय आजच्या ठिकाणी कार्यक्रम?
खूपच छान वाटतोय.
अच्छा, बरं कुठं आलात आपण?
आम्ही कुलमखेड गावातून आलो.
खेड. काय वाटतंय, आणखीन कोणता विकास हवाय आपल्याला जिल्ह्यामध्ये, या ठिकाणी तालुक्यामध्ये?
ताईंना फक्त स्त्रियांचंच हे केलं पाहिजे, काहीतरी कर्तृत्व नवीन केलं पाहिजे. महिलांना कुठं बी गेलं तर अशी भीती न वाटली नाही पाहिजे.
अच्छा, म्हणजे अत्याचार वगैरे त्याच्या भयमुक्त
भयमुक्त जीवन स्त्रियांचं केलं पाहिजे.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. हे सर्व क्षेत्र या ठिकाणी ताईंचा जो अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्या सोहळ्यामधले आपण या ठिकाणी टिपतोय.
नीता शिवशंकर मस्के.
अच्छा, बरं काय वाटतं आजचा हा सोहळा कसा वाटला?
छान वाटला.
अच्छा, बरं काय वाटतंय तुम्हाला, महिलांसाठी काय करावं? ताईंनी महिलांसाठी कोणत्या योजना राबवाव्या?
ताईंनी तर आता भरपूरच योजना राबवलेल्या आहेत महिलांसाठी.
प्रतिभा लहाने.
अच्छा, कुठं आला?
काटोडा.
काटोडा. तर काय वाटतं, या मतदारसंघाचा विकास कसा आहे?
आजचा कार्यक्रम बघून असं वाटतंय की ताईंनी खूप छान विकास केलेला आहे मतदारसंघाचा. याशिवाय याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी असं काही करू शकणार नाही.
आता आई आहेत, आई कुठून आला तुम्ही?
मी तुला झालं चिखलीहून.
अच्छा, बरं काय वाटतं आजचा सोहळा कसा आहे?
चांगला आहे, मस्त.
चांगला आहे. काय सांगू शकता ताईंबद्दल?
ताईच्या बद्दल चांगलं सांगणार आहे.
चांगला झाला.
यांनी सुद्धा या ठिकाणी
चांगला आहे का?
एकदम चांगला आहे.
चांगला वाटतो.
मस्त वाटतं.
ज्योती विलास बरांडे.
अच्छा, बरं काय वाटतं, हा सोहळा कसा वाटतो?
एकदम छान वाटतोय.
काय वाटतंय तुम्हाला की महिलांसाठी काय करावं ताईंनी?
महिलांसाठी म्हणजे ताईने बरंचसं केलेलं आहे. घरगुती भांडे वगैरे दिलेलं आहे, मोफत किचन सेट दिलेलं आहे आणि बचत गट वगैरे सगळे काही ताईने मोफत दिलेलं आहे. आणि ताईबद्दल आम्हाला फार अभिमान आहे आणि आम्ही ताईसाठी म्हणजे काही बी करू शकतो.
मित्रांनो, हा आहे सदींचा सोहळा आणि सदीच्या सोहळ्याला आपण या ठिकाणी हजर आलेलो आहे.
आम्ही वरखेडचे.
पण काय वाटतंय तुम्हाला, हा सोहळा कसा वाटतोय?
चांगला आहे सर, सगळे व्यवस्था आहे, सगळे जेवणाची व्यवस्था आहे, सगळे.
पण ताईंनी नवयुवकांसाठी काय करावं असं वाटतं तुम्हाला?
युवकांसाठी सगळं आहे सर, आता लॅब वगैरे सगळं आहे, म्हणजे लॅब.
काका आपल्यासोबत आहे. काका, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी चिखली शहरामध्येच राहतो.
अच्छा, बरं काय वाटतं आता हा सोहळा पण कसं वाटतंय?
ताईंचा जो आता नुकताच विधानसभेचा निकाल लागला त्यामध्ये फक्त केवळ 3000चा लीड होता, परंतु आताचं जे हे वातावरण पाहून आणि ही पब्लिक पाहून असं वाटतं की जनतेचं कुठेतरी पुन्हा मत परिवर्तन होऊन ताईंच्या समर्थनार्थ ही हजारो लाखो पब्लिक या ठिकाणी जमा झालेली आहे.
अच्छा, बरं काय वाटतं, काय अपेक्षा आहे ताईकडून तुम्हाला पुढील काळामध्ये?
ताईंनी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी मनामध्ये किंतु परंतु आणि पब्लिकसाठी भेदाभेद न करता जे झालं गेलं ते गंगेला मिळालं या पद्धतीनं सर्वांना सोबत घेऊन या चिखली शहराचा बारामती सारखा विकास करावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. कोणाबद्दलही आकस हेतू मनामध्ये ठेवू नये.
म्हणजे राजकारण हे आता परिस्थिती अशी झालेली आहे, गढूळ झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगणार?
राजकारण, महाराष्ट्रातील राजकारणाची पातळी ही खरोखरच तुम्ही म्हणता त्याप्रमाणे खूप घसरलेली आहे. परंतु आपल्या चिखलीमध्ये ताईंना आता नुकतंच एक धमकीचं पत्र सुद्धा येऊन गेलं, तर त्या परिस्थितीमध्ये जनतेनं आपल्या मनामध्ये आपल्या लोकप्रतिनिधीविषयी चांगल्या प्रकारच्या भावना ठेवून ताईकडून चांगले कामं करून घेण्यासाठी प्रयत्न करावा आणि ताईंनीही यांना आपल्याला मतदान केलं का नाही ते मनात न ठेवता सर्वांगीण विकास या चिखली मतदारसंघाचा करावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आज विकास रागाने आमदार श्वेताताई महालेबद्दल.
चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय नेत्या तशा विकास कन्या सौ श्वेताताई महाले पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी त्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्या समाजातर्फे आणि माझ्या पूर्ण भाजप पक्षातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी असाच विकासाचा मार्ग हे चिखली विकासासाठी कायमस्वरूपी ठेवावं हीच माझी आणि माझ्या परिवाराची इच्छा आहे. आणि त्याच्यानंतर मी असं सांगतो की येणाऱ्या 10 वर्षात हा जो विकास झाला, हा विकास चिखलीच्या मतदारसंघात हा आजपर्यंत कुठंच नव्हता आणि हा विकास हा ताईच्या मार्गदर्शनातून झाला याचा मला आनंद आहे. त्याबद्दल मी त्यांना अभिष्ट चिंतन देतो आणि शुभेच्छा देतो.
मित्रांनो, हे होते नवयुवक मंडळी. आपण वाटतंय तुम्हाला या सोहळ्याला येऊन आपण काहीतरी या ठिकाणी समाधान झालं असं वाटतंय?
हो, खूप समाधान. आणि आपल्या चिखलीच्या ज्या लोकप्रिय आमदार आहेत श्वेताताई महाले, त्यांना मी एक प्रकारची शुभेच्छा देतो व खूप खूप आशीर्वाद.